बघा मित्रांनो, आपण आहे सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या मुख्य पोर्टलवर. बघा, या पोर्टलवर एक नवीन टॅब ॲड करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता. सध्या ही जी टॅब कालच ॲड करण्यात आलेली असून ही सध्या कार्यान्वित नाही आहे. तर बघा, ही आणण्यामागचे मेन कारण आहेत की जे खरंच लाभार्थी आहेत त्यांनाच लाभ मिळाला पाहिजे. त्याचबरोबर जे बोगस लाभार्थी आहेत ते ही KYC करणार नाहीत आणि जी ही KYC करणार नाही, सरकार त्यांना म्हणजे त्यांना विचारू शकतं का तुम्ही KYC का नाही केली आणि तुम्हाला जे प्रिव्हियस हप्ते जे भेटलेले आहे त्याबद्दल बघा मित्रांनो, इथे चौकशी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अनुदान हे योग्य व्यक्तीला भेटते की नाही यासाठी KYC करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अयोग्य अर्जदार ज्यांनी डुप्लिकेट कागदपत्रे देऊन यासाठी फॉर्म भरलेला आहे आणि आतापर्यंत लाभ मिळवत आलेले आहे, ही या KYC मार्फत ॲटोमॅटिकच यांचे नाव वगळले जाणार आहे. त्याचबरोबर बघा, 2.5 कोटीपेक्षा जास्त बहिणींना या योजनेचा लाभ मिळत आहे. तुम्ही बघितलं असेल, मागच्या 2-3 महिन्यापासून आपल्याला भरपूर ठिकाणी ऐकायला भेटतं आहे 20,000 50,000 एवढ्या महिलांची नावं कमी करण्यात येत आहे, कारण की भरपूर प्रमाणात बोगस अर्ज आलेले आपल्याला दिसत आहेत. हे अर्ज या अशा प्रकारे eKYCच्या माध्यमातून सरकार बाद करत आहे, चेक करत आहे कोण खरे अर्जदार आहे, कोण खोटे आहे आणि त्याप्रकारे ही अशी प्रकारची नवीन एक पद्धत सरकारने अवलंबली असून eKYCद्वारे तेच लोक eKYC करणार आहेत जे खरे उमेदवार आहेत. जे eKYC करणार नाही, सरकारने आतापर्यंत त्यांना दिलेल्या हप्त्याबद्दलची विचारपूस करू शकते. त्याचबरोबर बघा मित्रांनो, तुम्हाला ही eKYC करण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड याची गरज पडू शकते. आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर OTP येऊ शकतो आणि ही KYC पूर्ण करण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. यामध्ये आपले इन्कम सोर्स बघितले जाऊ शकतात. त्याचबरोबर आपण दिलेले रहिवासी प्रमाणपत्रही चेक केलं जाऊ शकतं की खरंच तुम्ही ते राहतात की बाहेर राज्यातील आहेत. अशा प्रकारे आणखी काही डॉक्युमेंटची तुम्हाला मागणी केली जाऊ शकते. तरी आपल्याकडं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो लिंक करून ठेवा. आधार कार्डशी जे नाव आहे ते आणि जे बँकेत नाव आहे ते बरोबर आहे का चेक करून बघा. पॅन कार्ड पण असेल तर त्यावरही नाव असेल तर त्याचेही चेक करून बघा आणि आपल्या सगळ्या डॉक्युमेंटसोबत तयार राहा. आणि अशाच प्रकारच्या शासकीय योजनांबद्दल नवीन नवीन माहिती त्वरित मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.